मंडळी, जय जवान जय किसान. सालाबाद प्रमाणे धनगर विठोबा बिरोबा देवस्थान मायणी यांच्या वतीनं भव्य आणि दिव्य असं बैलगाडी शर्यत ओपनचं मैदान भरवलं जातं. गेल्या वर्षी एकदम सुंदर आणि पारदर्शक असं मैदान भरवलं होतं आणि यंदाही दिनांक 6/4/2025 रोजी भव्य आणि दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यत मैदान भरणार आहे. मायणीची फाटी आपल्या सर्वांना माहिती आहे, अखंड महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. तरीही व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला फाटी दाखवणार आहे. आपल्याबरोबर सर्व आयोजक तसंच यात्रा कमिटीतली लोक आलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया आणि या मैदानाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेऊया. सर नमस्ते.
नमस्ते.
काय सांगचाल, गेल्या वर्षी आपण सुंदर आणि एकदम पारदर्शक मैदान भरवलं होतं, या वर्षीचं कसं नियोजन असणार आहे?
सालाबाद प्रमाणे याही वर्षी बैलगाड्यांच्या जंगी शर्यतींचं मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. धनगर विठोबा देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून धनगर विठोबा देवस्थानची यात्रा अत्यंत उत्साहामध्ये संपन्न होणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी त्या ठिकाणी सासन काट्यांचं आगमन मंदिरामध्ये होणार आहे. त्याचबरोबर दिनांक 4 तारखेला देवाचा मुख्य छबिना, त्यासाठी गावोगावचे गजीमंडळाचे कार्यक्रम त्या ठिकाणी रात्रभर संपन्न होणार आहेत. दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी पाकाळणीचा मुख्य दिवस असणार आहे. त्याही दिवशी 6 गावांचा गजनृत्याचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दिनांक 6 तारखेला याच मैदानावरती ओपनचं बैलगाड्यांचं अत्यंत सुंदर अशा पद्धतीनं तालुका स्तरावरती पंच कमिटीच्या निर्णयाला अनुसरून अत्यंत प्रेक्षणीय अशा स्वरूपाचं मैदान संपन्न होणार आहे. त्याचबरोबर या मैदानामध्ये कोणत्याही पद्धतीचा पक्षपातीपणा केला जाणार नाही, निपक्षपातीपणाने हे मैदान भरवलं जाणार आहे. या मैदानाची ख्याती अत्यंत चांगल्या पद्धतीची आहे. त्या पद्धतीनेच नियमाला अनुसरून राहून त्या ठिकाणी गावचा लांबचा असा भेदभाव न करता त्या ठिकाणी सर्वांसाठी एकच न्याय, या न्यायानुसार अत्यंत चांगल्या पद्धतीचं मैदान तर भरवलं जाणार आहे. त्यानंतर 7 तारखेला याच यात्रेच्या निमित्तानं होम मिनिस्टरचा महिलांच्यासाठीचा अत्यंत सुंदर आणि भारदार कार्यक्रम विठोबा मंदिरामध्ये संपन्न होणार आहे. 8 तारखेला या ठिकाणी कुस्ती शौकीनांच्यासाठी, मल्लांच्यासाठी त्या ठिकाणी कुस्त्यांचं जंगी मैदान खंडोबा मंदिराच्या आवारात खंडोबा माळाच्या मैदानात त्या ठिकाणी अत्यंत सुंदर अशा पद्धतीचं कुस्त्यांचं मैदान त्या ठिकाणी भरवण्यात येणार आहे. असा एकूण यात्रेचा सुंदर अशा पद्धतीचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या बैलगाड्यांच्या शर्यतीच्यासाठी बक्षिसांची रक्कम 1 लाख रुपये प्रथम क्रमांकाचं बक्षीस, दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस 71,000 रुपये, तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस 51,000 रुपये, चौथ्या क्रमांकाचं बक्षीस 31,000 रुपये, पाचव्या क्रमांकाचं बक्षीस 21,000 रुपये, सहाव्या क्रमांकाचं बक्षीस 11,000 रुपये आणि सातव्या क्रमांकाचं बक्षीस 10,000 रुपये अशा स्वरूपाचं बक्षिसाची रक्कम आहे. त्याचबरोबर प्रवेश फी या मैदानासाठी 1000 रुपये एवढी असेल. आणि ऑनलाईन नोंदणी दिनांक 1 तारखेपासून 5 तारखेपर्यंत त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. ऑनलाईनचे नंबर त्या ठिकाणी जाहिरातीमध्ये दिलेले आहेत, त्या पद्धतीनं बैलगाडी मालकांनी त्याची नोंद घ्यायची.
सांगितल्याप्रमाणे धनगर विठोबा यात्रेचं स्वरूप त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामध्ये दरवर्षीच्या मध्ये कुस्त्याचं मैदानाचं आम्ही फार मोठं नियोजन केलेलं आहे की गाव स्वरूपीमध्ये आतापर्यंत कुस्त्याचं नियोजन होत होतं, परंतु धनगर समाजाच्या अति असे मुलांची किंवा पोरांची इच्छा होती की आपल्याला धनगर विठोबा ट्रस्टतर्फे कुस्त्या झाल्या पाहिजे त्या आणि त्याचा आदर्श गावाला जायला अशा पद्धतीने कुस्त्या आपण घेतल्या पाहिजे त्या, अशा पद्धतीने एक आम्ही ते ऍड केलेलं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, याच्या बैलगाड्या शर्यतीचे समालोचक सुनील मोरे आणि किरण बेसे हे दोन समालोचक असतील. हे मैदान पार पडत असताना आनंदाची गोष्ट अशी की या मैदानात जी पूर्ण नियोजन करतायत, म्हणजे महादेव ढवळे असतील, अजित काबुडे असतील, सर्वच राजू तात्या काबुडे असतील, चंद्रशेखर कचरे असतील, ही महाराष्ट्र फिरणारी पोरं आहेत. म्हणजे प्रत्येक मैदानावर पहिली आपली गाडी घेऊन जाऊन किंवा प्रत्येक मैदान बघणारी पोरं आहेत. त्यामुळे निपक्षपातीपणा इथं असणार आहे. त्यामुळे चांगल्या पद्धतीने आणि योग्य निर्णय या मैदानाचा दिला जाईल याची खात्री मी एक यात्रा कमिटीचा मेंबर म्हणून मला देतो. आणि झेंडापंच सोमनाथ जगदाळे आहेत आणि P3 live.
आणि लाईव्ह पी3 लाईव्ह
हे मैदान अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसार सर्व होणार आहे. त्यासाठी सर्व बैलगाडी मालकांना एक नम्र विनंती आहे की या मैदानाचा सर्व बैलगाडी मालकांनी उपभोग घ्यावा आणि तुम्हाला नोंदणीची तारीख दिलेली आहे ह्या मैदानाची सर्व गाडी मालकांना हँडवेलवर, त्यानुसार गाडी नोंदणी दिनांक 1 तारखेपासून ते 5 तारखेपासून आहे. सर्व गाडी शौकीनांनी त्याचा लाभ घ्यावा.